Hi, good morning all. आज मी बनवला होता काळे चण्याचा हेल्दी नाश्ता. तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करून देते. मी रात्री काळे चणे म्हणजेच हरभरे आणि थोडेसे तांदूळ एकत्र करून रात्रभर भिजवून ठेवले होते आणि त्याच्यामध्ये नंतर मी एक कांदा, टोमॅटो, मिरची आपल्या आवडीनुसार मी श्रीषाला द्यायचा होता टिफिनसाठी, म्हणून मग मी सध्या एकच मिरची टाकली होती. नंतर मग मी म्हटलं ज्यावेळेस आपल्याला करायचं आहे त्यावेळेस मी एक्स्ट्रा मिरची त्याच्यामध्ये ॲड करेन. आणि कोथिंबीर, लसूण, जिरी, मोहरी आणि सर्व पदार्थ मिक्स करून मी ते मिक ते जे वाटण आहे ते मिक्सरमधून मिक बारीक करून घेतलं. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलं आणि मिक्सरला एक पेस्ट बनवून घेतली. आणि हा नाश्ता जो आहे तो लहान मुलांसाठी किंवा मुलांच्या शा मुलांना शाळेत जाताना जर द्यायचा असेल तर एकदम योग्य आहे आणि मोठ्यांसाठी सुद्धा सकाळचा झटपट आणि हेल्दी नाश्ता ब्रेकफास्ट तयार होतो. आणि याच्यामध्ये भरपूर सारे प्रोटीन्स, फायबर आणि हेल्दी असल्यामुळे हे सगळं इतकं छान पटकनरित्या बनणारा सिम्पल नाश्ता आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता की थो आपण तो जो नाश्ता जे पेस्ट बनवले आहे ते मिक्सरमधून काढल्यानंतर आपण ते ढोकळ्यासारखं वाफवूनही घेऊ शकतो. पण मी पॅन पॅनकेक म्हणजे पॅनवर पॅनवरतीच उत्तप्प्यासारखं भाजून घेतलं आणि आपण हे चटणीसोबत खाऊ शकतो आणि दह्यासोबतही एकदम बेस्ट लागतं. तर अशा पद्धतीने मी हे बॅटर बनवून घेतलं आहे. म्हणजे सर्व पदार्थ मिक्स केले आणि मिक्सरमधून फिरून घेतल्यानंतर मी ते अशा पद्धतीने हे बॅटर बनवून ठेवलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आणि हे जे बॅटर आहे ते मी पाच ते दहा मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं. आणि रेस्ट करेपर्यंत मी म्हटलं चला एका हे रेस्ट होतं तोपर्यंत आपण चहा वगैरे मांडून घेऊ. मी चहा वगैरे बनवला आणि त्याच्यानंतर हे ह्याचे काळ्या हरभऱ्याचे उत्ताप्पे बनवून घेतले. हे उत्ताप्पे एवढे छान टेस्टी होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. सॅटर्डे संडे कधी तुम्हाला पॉसिबल असेल त्या दिवशी एकदम झटपट होणाऱ्या रेसिपी आहे आणि वेगळी टेस्ट लागते थोडीशी. सो तुम्ही हे ट्राय करू शकता.